विधिमंडळाच्या पावसाळी सत्राच्या अखेरच्या दिवशी मी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मातोश्रीच्या नावाने चालू असलेल्या डान्स बारच्या संदर्भातला विषय उपस्थित केला होता आणि ह्या डान्स बार गृहराज्यमंत्र्याच्या मातोश्रीच्या नावाने चालू आहे आणि महाराष्ट्र सरकारची प्रतिमा त्यामुळे अतिशय डागाळली जाते. या बाबतीमध्ये त्या डान्स बारवरती झालेली कारवाई, यापूर्वी त्या डान्स बारवरती 2023मध्ये झालेले छापे, त्या डान्स बारमध्ये त्या दिवशी जे छापे पडले त्याच्यामध्ये अरेस्ट झालेल्या 22 बारबाला, 22 गिरायकं, रोकड रक्कम अशा प्रकारचा सगळा पंचनामा, FIRची कॉपी, त्या डान्स बारचं याच्यापूर्वी 2023मध्ये झालेले जे छापे होते त्याचे पंचनामे, त्याचबरोबर ज्या अवैध पद्धतीने खेडमध्ये वाळू उपसा करत होते तो देखील आरोप मी केला होता. त्या वाळू उपसाचे जे सरकारचं धोरण आहे 5 ब्रास वाळू हे गरिबांच्या घरकुलाला मिळाली पाहिजे, परंतु ही वाळू ही योगिता डेंटल कॉलेजमध्ये डंप करून ठेवली आहे. आकिब मुकादम नावाचा त्यांचा कार्यकर्ता ज्या पद्धतीची वाळू उपसतोय त्याचे सगळे फोटो, त्याचे सगळे व्हिडिओ, डान्स बारच्या संदर्भातली सगळी माहिती, डान्स बारचे कुठले कुठले कायदे, dance bar prohibitory act, duties and liabilities या सगळ्याची व्यवस्थित मांडणी करून परिवहन खात्याचा एक अधिकारी त्याचा युनिफॉर्म घालून त्याचा ड्रायव्हर रस्त्यावरती ई चलान मशीन घेऊन वसुली करतोय याचं व्हिडिओ फुटेज, असे जे जे आरोप मी त्या दिवशी केले होते त्या सगळ्या आरोपांची आज पुरावे मी मुख्यमंत्र्यांच्या हाती दिलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी केलेली आहे की माझे दिलेले पुरावे तपासून घेऊन त्यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी.
तर योगेश कदम यांनी त्या सांगितलं आहे की जो जो डान्स बार आहे तो डान्स बार मी 25 वर्षापूर्वी शेट्टी म्हणून एका व्यक्तीला भाडेतत्वावर दिला, त्याच्याशी माझा संबंध नाही.
या संदर्भातलाच कायदा जो आहे जो कायदा आहे की तुम्ही डान्स बार लेखी करार कोणाशीही करा, त्याच्यामध्ये तुमच्या ड्युटीज काय आहेत, तुमची लायबिलिटी काय आहे, हे 79 सेक्शनमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय स्पष्ट उल्लेख आहे. तुमच्या वतीने जरी कोणी असं गैरकाम केलेलं असेल, मिसकॉन्डक्ट केलेला असेल, तर तो मिसकॉन्डक्टाची जबाबदारी मूळ मालकावर येते. एक तर नोकरनामा भरून द्यावा लागतो आणि त्याचबरोबर तुम्हाला हे सिद्ध करावं लागतं की मी हे असे गैरप्रकार रोखण्यासाठी प्रयत्न केले होते. 31 मे 2025ला जी रेड झाली याच्यामध्ये ते असं म्हणू शकत नाहीत की याच्या बाबतीत मला माहीत नाही, कारण त्याच्या अगोदर दोनदा 2023मध्ये 10 ऑगस्टला आणि 28 मेला या बारवरती रेड झाली होती. त्यामुळे हे हॅबिच्युअल ऑफेंडर म्हणजे पुन्हा पुन्हा गुन्हे करणारे लोक म्हणून यांची त्याच्यामध्ये नोंद आहे आणि त्यामुळे अशी त्यांना जबाबदारी झटकता येणार नाही. याची जबाबदारी ही त्यांच्यावरच आहे आणि त्यामुळे गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घ्यावा अशी मी मागणी केलेली आहे. आता माझ्या मागणीची किती ते त्यांच्याकडे आता मी दिलेत पुरावे, हे सगळे पुरावे तपासून त्यांनी मला सांगितलं की हे सगळे पुरावे तपासून घेतो आणि मग त्यावरती निर्णय घेतो.
वाळू उपसा संदर्भात त्यांनी म्हटलेलं आहे की वाळू उपसा संदर्भात हायकोर्टाने जी परवानगी दिलेली आहे, त्या हायकोर्टाने जी परवानगी दिलेली आहे वाळू उपसा संदर्भात, त्या हायकोर्टाच्या परवानगीनुसार नियमात बसणारी तेवढीच ब्रासची वाळू आम्ही उपसा केलेली आहे.
मी याच्या बाबतीतली हायकोर्टाची जजमेंट देखील त्याला लावलेली आहे. हायकोर्टाने जी जजमेंट दिली आहे, ज्या वेळेला अवैध वाळू उपसा होत होता त्यावेळेला कलेक्टरने ते वाळू उपसा थांबवला, त्याच्यावर गुन्हा देखील दाखल झाला. त्या बाबतीत जी हायकोर्टाची जजमेंट अशी आहे की आपण त्याला शोकॉज नोटीस न देता आपण त्याच्यावर कारवाई केली आहे, त्यामुळे आपल्याला जी कारवाई करायची आहे ती त्यांना शोकॉज नोटीस देऊन due process of law follow करून करावी. आणि म्हणून तो विषय जे सांगतायत हा चुकीचा आहे. हायकोर्टाने कुठलीही परवानगी दिलेली नाही, कारवाईचं केलेलं नाही. त्यांनी फक्त सांगितलंय की तुम्ही शोकॉज नोटीस न देता कारवाई केलेली आहे.
कुठेतरी एकनाथ शिंदे हे समर्थन करताना पाहायला मिळत आहेत. हा.
याचा अर्थ असा आहे, आपण धर्मवीर पिक्चर बघितला असेल, ज्या धर्मवीर पिक्चरमध्ये एकनाथ शिंदेने स्वतःची अशी प्रतिमा केली होती की आनंद दिघेंनी त्यांना सांगितल्यावरती कुठे आहे रे एकनाथ म्हटल्यावरती त्यांनी जाऊन शेट्टींचे सगळे बार तोडले होते.
असा त्याच्यामध्ये एक सीन आहे. म्हणजे मला हे विचारायचं आहे की हे तेच एकनाथ शिंदे आहेत का ज्यांनी डान्स बार तोडले महिलांना त्रास होतो म्हणून, आणि तेच एकनाथ शिंदे आज डान्स बार जो गृहराज्य मंत्र्याच्या नावाने आहे, आईच्या नावाने, त्याला समर्थन देत आहेत. याचा अर्थ एकनाथ शिंदे आपल्या तत्वाशी, आपल्या ध्येयाशी प्रामाणिक नाहीत. खुर्ची वाचवण्यासाठी एक एक आमदाराच्या गैरकृत्यावरती पांघरून ते घालत आहेत आणि अशा प्रकारे पांघरून घालणं म्हणजे ही त्यांची स्वतःची प्रतिमा खराब करून घेण्यासाठी. एकतर धर्मवीर पिक्चरमधले एकनाथ शिंदे खरे आहेत किंवा कालच्या सभेत बोललेले एकनाथ शिंदे खरे आहेत, याचा निर्णय हा त्यांनीच घ्यायचा आहे.
सर, हिंदी में बता दीजिए कि आप आज मुख्यमंत्री से मिलने के लिए गए थे.
सर, मुख्यमंत्री यांच्यावर कारवाई का करते सर? मुख्यमंत्री भाजपा पक्ष आहे, सुसंस्कृत पक्ष आहे, त्यांच्यावर कारवाई का करते? कारवाई करणार का?
मी आज पुरावे दिलेले आहेत आणि मी दर 15 दिवसांनी मुख्यमंत्र्यांना स्मरणपत्र देणार आहे की मी दिलेल्या पुराव्यांवरती त्यांनी सांगावं खोटे आहेत म्हणून.
Zee 24 Taas.